नमस्कार, मी जनार्दन आज तुमचं या मुलाखतीत स्वागत करत आहे. शिखर शिंगणापूर येथून दत्तात्रेय बंडू दांगट पुजारी यांची आज आपण मुलाखत घेणार आहे. हे धर्मजागरणचं काम करतात.
घेत आहोत. नमस्कार.
नमस्कार.
आज आम्ही तुमच्याकडं मुलाखतीसाठी आलेलो आहे. तर आम्हाला काय जाणून घ्यायचं आहे की तुमची शिखर शिंगणापूर या ठिकाणी पूजा कशी आहे, तुमच्याकडं कुठले कुठले गावं आहेत व कोण कोण भक्तगण आहेत, त्या भक्तांची थोडीफार आम्हाला माहिती हवी आहे आणि तुमच्या पूजेबद्दल आम्हाला जाणून घ्यायचं आहे. कारण की आज तागायत तुम्ही कोणत्या प्रकारची पूजा करताय हे आम्हाला माहिती नाही व आमच्या प्रेक्षक वर्गाला देखील माहिती नाही. त्यामुळं आज आम्ही तुमची मुलाखत घेण्याचा योग साध्य केलेला आहे आणि तुम्ही आम्हाला तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल आम्ही तुमचा आभार व्यक्त करतो. तर आपण मुलाखतीला सुरुवात करूया. आम्हाला प्रथमतः आपणाला विचारायचं आहे की आपण ह्या पूजा विधी प्रकारात साधारण किती वर्षापासून आणि कोणत्या सालापासून आलात?
20 ते 30-35 वर्ष झाली.
20-30 वर्ष झाली म्हणा तुम्ही ह्या पूजा प्रकारात आहात.
झाली हे आहे.
आणि तुमची पूजा ह्या शिखर शिंगणापूर या देवस्थान म्हणजे तुमची पूजा कोणत्या प्रकारात आहे?
आमची पूजा म्हणजे भिल्ल पूजा. आणि आम्ही जेव्हा देवळाच्या भोवताली शेडा देतो, मग बामण असतात, जंगम स्वामी, गडशी अशी सगळे
म्हणजे एकंदर सर्व मानकरी त्या ठिकाणी उपस्थित असतात.
सगळे
त्यावेळेला तुम्ही मंदिराभोवती शेडा देता, म्हणजे देवाला बोलवण्याचं काम तुमच्याकडे आहे.
शेडा देतो. मग आम्ही भोवताली शेडा देतो.
आणि ती साडी कसली परिधान करतात?
मोर पिसाची साडी असते, ती साडी घालावी लागते. आणि बाण आमच्यापाशी बाण असते.
बाण असतात. म्हणजे भिल्लनीच्या अवतारातली पूजा आहे तुमच्याकडं देवी पार्वतीची.
पार्वतीची. आणि ती पूजा भोवतानं शेडा देऊन
म्हणजे देवाला मंदिराभोवतानं शेडा, शेडा म्हणजे काय? देवाला हाक मारणं.
हाक मार.
हा, देवाला हाक मारून तुम्ही देवाला आमंत्रण देताय. म्हणजे थोडक्यात तुमचा हा पूजा प्रकार आहे. तर ही झाली तुमच्या पूजा.
ही झाली तुमच्या पूजा प्रकाराची माहिती. आता आपण पुढचा प्रश्न तुम्हाला विचारणार आहे की तुमच्याकडं कोणकोणत्या भागातून भक्तगण येतात आणि त्यांची तुम्ही ह्या ठिकाणी कशी सेवा करता?
आमच्या शिखर शिंगणापुरात बाणात झाड आहेत. मग त्या झाडाखाली भक्त वर्षाला येतात. मग ती झाडं आम्ही जरा स्वच्छ करून ठेवतो. मग त्या येतात. मग देवाची पूजा आहे ते सगळे तिथं होती.
होती.
हा, आणि मग
म्हणजे त्यांच्या कावडी पूजायचा मान तुमच्याकडे आहे.
मग देवाच्या कावडी, तेल्याभोवत्याची कावड येते. मग ती 4 वाजता कावडी बघून मग माणसं त्यांच्या परत जातात.
आपापल्या गावाकडे परस्थान करतात. बर.
आणि आम्हाला गाव म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यात, कोल्हापूर जिल्ह्यात सांगरूळ, पासर्ड, आडूर, दिगावड, येळावड, राशिवड या कोल्हापूर जिल्ह्यात झाले.
कोल्हापूर.
आता कर्नाटकात कल्लोळ, नंदी, नागराळ, एक संभा या कर्नाटकात गाव आहे.
कर्नाटक.
आणि इकडं जतकड, जतकड, औंढी आणि एक दोन चार गाव आहेत.
आहे का?
आमच्या खेडेगाव.
बर बर. म्हणजे ह्या सर्व ठिकाणी तुम्ही हे श्रावण महिना, चैत्र महिना संपला की देवाचं भस्म घेऊन तुम्ही गावोगावी दौरा करत असता आणि गावोगावी म्हणजे भक्तगणांना भेटी देत असता.
गाव.
तर साधारण सांगरोळमध्ये तुमचे कोण भक्तगण आहेत, त्यांची नावं आम्हाला समजू शकतील?
सांगरूळमध्ये महादास्वामी, दत्ता कोळी, ही कोळ्याची जंगम, तेली आणि ही सगळी भक्त आहेत.
ही तुमच्याकडे भक्तगण आहे.
भक्त येतात आणि मग त्यांच्याकडे जायला लागते, त्यासनी अंगारा ही दवना द्यायला.
म्हणजे देव त्यांच्या घरी पोहोचवायचं काम एकंदर तुमच्याकडे आहे.
हे आमचं काम.
शिवाची झोळी म्हणजे तुमच्याकडे आहे.
काकाला झोळी लावणे, त्यांच्या घरोघरी जाणे, मग त्यांनी सुबर भात देतात, कोण 10-20 रुपये देतात.
म्हणजे एकंदर गावोगावी जाऊन तुम्ही भिक्षुक म्हणून आपलं त्यांची पुजारी म्हणून जी झोळी तुमच्याकडे आहे शिवाची, ती गावोगावी फिरवण्याची जबाबदारी महादेवानं तुमच्यावर दिलेली आहे.
हा, परंपरा पहिल्यापासून
थोडक्यात. परंपरागत आहे तुमच्याकडे ती. मग हे आम्हाला समजलं. आता आम्ही तुम्हाला पुढचा प्रश्न विचारू इच्छितोय, तर शिखर शिंगणापूरमध्ये येणाऱ्या भाविक भक्तांची सोय कशाप्रमाणे करता तुम्ही? तुमच्या घरी काय काय करता? म्हणजे भक्तांसाठी प्रसाद वगैरे, देवाचा नैवेद्य वगैरे करून देता?
इथं आमच्या इथं भक्त आले की आम्ही देवापाशी त्यासनी नेऊन शेती तिथं देवाची पूजा करतो. ते नारळ आणलेले ते फोडतो नारळ, उदकाडी कापूर नैवेद्य करून मग नैवेद्य देवाला दाखवायचा, त्यासनी प्रसाद जेवाय घालायचं आणि मग त्यासनी पाठवायचं.
बर, अशा स्वरूपात तुमचं इथं कामकाज चालतंय.
तुमचा अमूल्य वेळ आम्हाला दिल्याबद्दल धन्यवाद. तुमची ही सेवा अखंड घडो, ईश्वरचरणी हीच प्रार्थना आणि
शंभो शिव हर महादेव.
तुम्हाला भेटून अतिशय आनंद झाला आणि तुमची ही मुलाखत आम्ही गावोगावी पोहोचवण्याचं कार्य करणार आहोत. तर ईश्वराचा आशीर्वाद तुम्ही सुद्धा आमच्यावर द्यावा, आम्हाला द्यावा, ही आमची अपेक्षा आहे.